नमस्कार मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक AI मधला खूप महत्त्वाचा कन्सेप्ट बघणार आहोत, तो म्हणजे ॲब्स्टेन्शन. आता ॲब्स्टेन्शन म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगतो. आता एखादा प्रश्न जर आपण एखाद्या माणसाला विचारला, तर त्याचं जर उत्तर त्याला माहीत असेल तर तो उत्तर देईल. पण माणसांच्या बाबतीत जनरली काय होतं, की एखादा प्रश्न विचारल्यावर जर ते उत्तर माहीत नसेल, तर आपलं अज्ञान दिसू नये म्हणून आपण बऱ्याच वेळा काय करतो, जोडतो वेगवेगळ्या माहिती आणि आपण काहीतरी उत्तर बनवतो आणि आपण ते उत्तर देतो. आता तिथं तर खरं तर आपल्याला उत्तर माहीत नाही हे सांगणं अपेक्षित असतं. म्हणजे हे जसं कॉलेजमध्ये व्हायवा होतात त्या प्रकारचंच असतं. बऱ्याच वेळा उत्तरं माहीत नसतात, त्यावेळी आपण काय करतो, इकडचं-तिकडचं चार गोष्टी जोडतो आणि एक उत्तर काहीतरी देतो. तिथं आपण काय करणं अपेक्षित असतं, की माहीत नाही हे सांगणं खरं तर अपेक्षित असतं. आता AI ही असंच काम करतं. ज्यावेळी आपण त्याला एखादा प्रश्न विचारतो, त्यावेळी दोन प्रकारची उत्तरं येऊ शकतात. एक आहे बरोबर उत्तर, दुसरं आहे जोडून-तोडून केलेलं उत्तर. म्हणजे खरं तर AIला त्या विषयाची माहीत नाहीये किंवा त्याची अगदी थोडी माहिती त्याच्या डेटाबेसमध्ये आहे आणि त्या थोड्या माहितीच्या जोरावर त्याने एक पूर्ण विश्व तो काय करतो, उभं करतो. आता इथं खरं तर AIने काय केलं पाहिजे? इथं AIने म्हटलं पाहिजे, की मला याचं उत्तर माहीत नाही. जसं की Windows 11 आता व्हर्जन आहे. जर मी विचारलं AIला, ChatGPTला विचारलं, की Windows 13चं फीचर्स काय आहेत? आता Windows 13 खरं तर आलं नाहीये. आता ते म्हणतं. आता नवीन व्हर्जन्समध्ये ते म्हणायला लागले आहे, की हे व्हर्जन आलेलं नाहीये किंवा ह्याच्याविषयी मला माहिती नाहीये किंवा हे फीचर असू शकतात, पण आत्ता ते नाहीयेत. पण पूर्वी वर्ष दीड वर्षापूर्वी जर तुम्ही असेच प्रश्न विचारले असते, तर त्याची उत्तरं आली असती, की Windows 13 आहे, ते या दिवशी रिलीज झालं, त्याचे हे, हे फीचर्स आहेत, सगळं अगदी व्यवस्थित, अगदी पटेल असं उत्तर दिलेलं असतं. अजूनही काही प्रश्नांच्या बाबतीत AI Patel असं अगदी उत्तर देतं, ज्या गोष्टी खरं तर अस्तित्वात नाहीयेत. इथून एक खूप महत्त्वाची गोष्ट, एक कन्सेप्ट उदयास येतो, तो म्हणजे ॲब्स्टेन्शन, की AIने नाही म्हणणं शिकलं पाहिजे, की ज्यावेळी एखाद्या प्रश्नाचं उत्तर AIला माहीत नाहीये, त्यावेळी काहीतरी खोटी माहिती देण्याच्या ऐवजी त्याने मला हे उत्तर माहीत नाहीये असं सांगणं अपेक्षित आहे. आता ह्याच्यामध्ये कुठले-कुठले पूर्वी प्रॉब्लेम्स यायचे ॲब्स्टेन्शनमध्ये, की जिथं AIला मी विचारलं, की माझी बर्थ डेट सांग. आता माझी बर्थ डेट माहीत असायचं AIला काय कारण आहे, पण तो तरीही अगदी ठोकून काहीतरी एक उत्तर द्यायचा. आता देत नाहीये, पण पूर्वी तो अगदी बिनधास्त उत्तर ते द्यायचा. तर इथं आता ज्या नवीन आता म्हणजे जे नवीन मॉडेल्स येत आहेत, ते काय करतायत, ज्या OpenAI किंवा Anthropic किंवा Google या ज्या कंपनी आहेत, ह्या आता नवीन मॉडेल्समध्ये काय करत आहेत, तर त्या AIला शिकवत आहेत, की उत्तर माहीत नसेल तरी चालेल, नाही म्हटलं तरी चालेल, पण खोटं उत्तर इकडून-तिकडून जोडलेलं उत्तर द्यायला परवानगी नाही. आता हे आधी का होत होतं? म्हणजे आधी AI जोडून-तोडून काहीतरी उत्तर का देत होता आणि आता का देत नाहीये? तर जे ॲक्युरसी बेंचमार्क्स आहेत, तर ॲक्युरसी बेंचमार्कमध्ये उत्तर देण्यावरती तुमची ॲक्युरसी ठरते. उत्तर नाही दिलं तर ते तुमच्या ॲक्युरसीमध्ये पकडलं जात नाही. म्हणजे आपण एखादी मल्टिपल चॉईस क्वेशनचे पेपर्स लिहित असतो आणि ज्यावेळी निगेटिव्ह मार्किंगला काही निगेटिव्ह मार्किंग नसतं रादर, तिथं आपण काय करतो, की अरे ठीक आहे, 100 पैकी 80 सुटलेत, 20 प्रश्न आता मी काहीतरी तुक्का मारतो. ॲट लीस्ट 4-5 तरी त्यातले बरोबर येईल. हे AI पूर्वी करत होतं. कारण AI मॉडेलची ताकद ही त्याच्या ॲक्युरसीवरती डिपेंडंट होती. मात्र आता कंपन्यांना कळून चुकलेलं आहे, की आपण ह्या अशा चुका करून खूप मोठी घोडचूक करत आहोत, की ॲक्युरसीपेक्षा ॲब्स्टेन्शन महत्त्वाचं आहे. कारण मी जर उद्या AIला एखादा मेडिकल ॲडव्हाइस विचारला, खरं तर विचारू नये, पण तरी विचारला मी मेडिकल ॲडव्हाइस AIला, तर आणि जर त्याने जोडून-तोडून काहीतरी उत्तर मला बनवून दिलं, तर हे किती मोठं प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आता AI companies नवीन मॉडेल्स काय करत आहेत, ॲब्स्टेन्शनवर भर देत आहेत. म्हणजे ओपन AIचं जे जुनं मॉडेल होतं, म्हणजे जे 4o mini जे मॉडेल होतं किंवा 4oचं आपण बघूया. 4oची ॲक्युरसी ही 24% होती. पण ती GPT-5ची 22%, म्हणजे खरं तर 2% ॲक्युरसी कमी झालेली आहे. खोटी उत्तरं देण्याचं प्रमाण हे कमी झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला बरोबर उत्तर मिळण्याचं प्रमाण काय झालेलं आहे, आपोआप तुमचं वाढलेलं आहे. आणि खोटी उत्तरं, चुकीची उत्तरं, बनवून दिलेली उत्तरं न मिळाल्यामुळे जो एक धोका निर्माण होऊ शकत होता खोटी उत्तरं देण्यामुळे, तो आता उद्भवत नाही. तर यालाच आपण म्हणतो ॲब्स्टेन्शन. तर जी आता नवीन मॉडेल्स येत जातील, हे ॲब्स्टेन्शनवरती खूप भर देतील. म्हणजे एखादी माहिती माहीत नाहीये, तर ते तुम्हाला माहीत नाही असं म्हणेल.